नमस्कार मित्रांनो, हे आपलं सिक्स्टी सिक्स नंबरचं प्रॅक्टिकल आहे. डी टी पीच्या प्रॅक्टिकल बुकमध्ये हे दिलेलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये आपण एक प्रोफेशनल आयकॉनिक लोगो डिझाईन करायला शिकणार आहोत. ह्या पूर्ण प्रॅक्टिकलच्या स्टेप सगळ्या पूर्ण फॉलो केल्यानंतर ॲट the end आपण ह्या प्रकारचा एक लोगो, आयकॉनिक लोगो तयार करणार आहोत. आता हा लोगो करण्यासाठी ज्या काही स्टेप्स आहेत त्या आपण इलस्ट्रेटरमध्ये बघून घेऊया. हे त्या लोगोमध्ये येणारे कलर्स जे आहेत हे कलर्सला मी इथे घेतले साईडला. हा लोगो तयार करण्यासाठी मला सगळ्यात पहिला लागणार आहे एलिप्स टूल. मी एलिप्स टूलच्या मदतीने एक सर्कल असा एक सर्कल तयार करून घेतला आहे आणि ह्याला मी कलर आयड्रॉपरच्या साहाय्याने हा कलर फिल करून घेतो. मला हा कलरमध्ये माझा जो कप आहे त्याला बनवायचा आहे. त्यानंतर इरेजर टूलच्या मदतीने इथे इरेजर टूलला सिलेक्ट केले. त्यानंतर अल्ट की प्रेस करून ह्या सर्कलची वरची टॉप जी आहे ते मी इरेज करतोय. त्याच प्रकारे बॉटमला मी थोडंसं इरेज करतोय. अशा प्रकारचा एक शेप तयार करून घेतलाय. त्या शेपला थोडंसं मी या प्रकारचा शेप द्यायचा प्रयत्न केला. आता माझा एक शेप क्रिएट झालेला आहे. नंतर रेक्टँगल टूलच्या माध्यमातून मी इथं खाली एक शेप क्रिएट करून घेतो. हा एक शेप क्रिएट केलाय. याला कंट्रोल प्लस करून झूम करूया. झूम केल्यानंतर आपल्याला हा सिलेक्शन टूल आहे. या सिलेक्शन टूलच्या मदतीने ह्याला जरासा राऊंड शेपमध्ये कन्वर्ट करूया. थोडंफार याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करूया साईजमध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता की आपला हा कपचा एक शेप ह्याच्यामध्ये क्रिएट झालेला आहे. आता ह्या कपला एक अजून एक शेप तयार करूया रेक्टँगल टूलच्या सहाय्याने. आपल्याला त्याचा कान बनवायचा आहे. त्यासाठी मी एक, एक शेप क्रिएट केलाय. या शेपला सुद्धा मी राऊंड शेपमध्ये थोडं कन्वर्ट करतो. याचे कॉर्नर्स राऊंड करूया. त्यानंतर एकदा मी एक्झॅक्टली चेक करून बघतो. ओके, सध्या आपला शेप बरोबर तयार झालाय. त्यानंतर मला ऑब्जेक्ट टूल जो आपला ऑब्जेक्ट मेनू आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाथ, पाथ नंतर आपल्याला ऑफसेट पाथला जायचं आहे. ह्याच्यामध्ये आता ऑफसेट माझा टेन पी टी आहे, ह्याला मी मायनस टेन मध्ये करतो, जेणेकरून आपला जो ऑफसेट आहे तो इन इनर साईडला तयार होईल. हा माझा इनर साईडला मी तयार केलाय. त्याची साईज थोडीशी परत मी वाढवून घेतो आणि ओके करून घेऊया. हे जे दोन्ही पण माझे आता ऑब्जेक्ट तयार झाले त्या दोन्ही ऑब्जेक्टला मी सिलेक्ट केले. त्यानंतर फाइंड, हे पाथ फाइंडरचा आपला जो ऑप्शन आहे, तुम्ही जर विंडोजमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाथ फाइंडरचा हा तुम्हाला ऑप्शन भेटतोय. शिफ्ट कंट्रोल एफ नाईन इथे शॉर्टकट की आहे. त्याच्यामधला हा जो आपला फ्रंट मायनस आहे, हा जो ऑप्शन सेकंड नंबर जो ऑप्शन आहे त्याला मी क्लिक करतो.
नंतर मी ह्याला त्या कपला जो आपला कान आहे त्याला आपण इथे लावलेला आहे आणि ह्याला सेंड टू अरेंजमध्ये जाऊन सेंड टू बॅक च्या ऑप्शनला क्लिक करून ह्याला बॅक साईडला केलं आहे. अशा प्रकारे आपला एक कप तयार झालेला आहे. आता ह्या कपचे जेवढे पण आपण ऑब्जेक्ट क्रिएट केलेत त्याला सगळ्यांना सिलेक्ट करून आपण एक कंट्रोल जी करून ग्रुप ग्रुप करून घेऊया. आता हे ग्रुप तयार झालेला आहे. त्यानंतर या पूर्ण सगळ्या ऑब्जेक्टला सिलेक्ट करून ह्याची copy control C and control V करून मी एक कॉपी तयार केली आहे. या पूर्ण सगळ्या जेवढा पण हा आपला नवीन पेस्ट केलेला जो ऑब्जेक्ट आहे तो सिलेक्टेड आहे सध्या, ह्याला सिलेक्ट करून पाथ फाइंडर मध्ये जाऊन फर्स्ट ऑप्शन युनाइट हा जो आपला ऑप्शन आहे ह्याला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यातला कलर फिल करण्यासाठी मी हा डार्क कलर मला फिल करायचा आहे या पाथ शेपमध्ये. त्यासाठी मी आयड्रॉपरच्या मदतीनं ह्याच्यामध्ये हा डार्क कलर फिल करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला हा सेकंड शेप आहे तो फर्स्ट शेपच्या वरती प्लेस करायचा. मी आता त्याला फर्स्ट शेपच्या वरती प्लेस केलेला आहे. त्यानंतर मला इरेझर टूलच्या मदतीने ह्याचा जो हाफ पोर्शन आहे त्याला इरेज करायचा आहे डार्क. मी आता इरेझर टूल घेतलाय, अल्ट की प्रेस करून मी याचा जो हाफ पोर्शन आहे हाफ पोर्शनला मी कट डाऊन करून घेतो. आता माझा जो कप आहे तो एका साईडला लाईट आणि एका साईडला डार्क अशा प्रकारचा माझा कप रेडी झालेला आहे. आता या कपच्या वरती आपल्याला इथे जर आपण बघितलं होतं आपल्या प्रॅक्टिकल्समध्ये तर तीन लाईन्स आहेत, वेव्सवाल्या लाईन्स आहेत ब्लू कलरमध्ये, त्या क्रिएट करण्यात. त्यासाठी मी लाईन सेगमेंट टूल जो आहे ह्याच्या मदतीने तीन लाईन ड्रॉ करतोय. या लाईन ड्रॉ करण्यासाठी मी शिफ्ट इथं जर आपण बघितलं तर फिलमध्ये आपला कलर आपल्याला ब्लू इथं इथला जो कलर आपल्याला आपण हा आपण नकोय आपल्याला, आणि आपण स्ट्रोकमध्ये आपल्याला कलर द्यायचा, तर स्ट्रोकमध्ये आपण जाऊन लाईट ब्लूचा कलर आपला हा जो लाईट ब्लू घेऊया आणि आपला वन पी टीचा एक जी साईज आहे तिला सिलेक्ट करूया. त्यानंतर शिफ्ट की प्रेस करून मी एक स्ट्रेट लाईन काढतोय. त्यानंतर त्या साईडला सुद्धा शिफ्ट की प्रेस करून एक लाईन काढली जाते. त्या साईडला शिफ्ट की प्रेस करून अजून एक तीन लाईन क्रिएट झालेल्या आहेत. थोड्याशा ह्या लाईन्सला जवळजवळ अरेंज करून घेऊया आपण. तिन्ही लाईनला जवळजवळ थोडंसं अरेंजमेंट केलेलं आहे. तिघांची साईज थोडीशी कमी करून घेऊया. आता ती तिन्ही लाईन आपल्या सिलेक्टेड आहेत. त्यानंतर आपल्याला इफेक्ट टूलमध्ये जायचं आहे. त्यानंतर ट्रान्सफॉर्म टूलमध्ये, ट्रान्सफॉर्ममध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला झिगझॅग हा जो ऑप्शन दिसतोय, झिगझॅग ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या स्मूथ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून त्या लाईन्स वेवफॉर्म सारख्या दिसतील. त्यानंतर ह्याची जी साईज आहे ती टेन पी टीची आहे, त्याला थोडं आपण कमी करूया, थोडंसं कमी करूया. चार पी टी ठेवलेलं आहे, चार पॉईंट आपला झालेला आहे. ओकेवरती क्लिक करूया. थोडी साईज कमी करून आपल्याला ह्या इथं आपल्याला करायचे आहे, जर ऑप्टिसिटी कमी करून घेतो, त्यानंतर ह्या लोगोमध्ये आपण बघितलं होतं की दोन आपल्याला पानं काढलेली आहेत, एक डार्क कलरमध्ये पान आहे आणि एक लाईट कलरमध्ये पान आहे. तर आपण ते पान तयार करूया. ते पान करण्यासाठी आपल्याला परत जायचं आहे इलिप्स टूलवरती. इलिप्स टूलला मी क्लिक केलं. त्यानंतर मी एक सर्कल बनवलाय. त्या सर्कलमध्ये आपल्याला लाईट कलर आपण पहिला देऊया. लाईट कलर दिल्यानंतर आपल्याला ह्याच्यामधला जो अँकर पॉईंट टूल आहे, हा अँकर पॉईंट टूल आहे, ह्या अँकर पॉईंटला सिलेक्ट करून हा टॉपचा जो अँकर आहे ह्याच्यावरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून असा आपला शेप तयार होईल. त्यानंतर परत आपल्याला सिलेक्शन टूलच्या मदतीने याची साईज थोडीशी ऍडजस्ट करायची, जेणेकरून आपला एक पानाचा आकार तयार होईल. हा पानाचा आकार द्यायचा प्रयत्न केलाय. त्यानंतर त्याची एक डुप्लिकेट कॉपी बनवून घेतले, अल्ट की प्रेस करून हे डुप्लिकेट कॉपी केले. ह्याच्यामध्ये आपल्याला डार्क कलर फिल करायचा आहे. परत आय ड्रॉपरच्या सहाय्याने ह्याच्यामध्ये डार्क कलर फिल केले. त्यानंतर लाईन टूलच्या मदतीने लाईन टूल मी सिलेक्ट केलाय. लाईन टूलला सिलेक्ट करून मी स्ट्रोकमध्ये थोडासा थोडासा डार्क ग्रीन कलर घेतोय आणि त्यानंतर डार्क कलर डार्क ग्रीन कलरला सिलेक्ट केल्यानंतर मी हे जे लाईट ग्रीनचं जे आपलं पान तयार झालंय त्याला बरोबर एक मधोमध एक लाईन डिवाइड करणारी एक लाईन, हे पानाला डिवाइड करणारी एक लाईन बनवतो. तुम्ही बघू शकता सध्या आपली लाईन झालेली आहे. हे जे डार्क जे पान झालंय त्याला एक स्ट्रोक आलेला आहे, स्ट्रोक आपल्याला नको आहे, तर स्ट्रोक काढण्यासाठी मी परत इथे जाऊन करतोय. ओके, आता लाईन टूलच्या मदतीने आपण थोड्याशा लाईन्स काढायच्या. त्याचा स्ट्रोक नाही आहे, याला स्ट्रोक देऊया आपण. डार्क ग्रीन कलरचा आपला स्ट्रोक होता. वरची पण जी लाईन आहे त्याला सिलेक्ट करून, ही जी लाईन आहे याला सिलेक्ट करून आपल्याला स्ट्रोक द्यायचा आहे. त्यानंतर परत लाईन टूलच्या माध्यमातून आपल्याला तेही क्रॉस लाईन काढून घ्यायचे. स्ट्रोक स्ट्रोक देऊया आपण. झूम करून बघूया. लाईन्स क्रिएट झालेल्या त्याच्यामध्ये. अल्ट की प्रेस करून ह्याची डुप्लिकेट कॉपी करून परत इथे आपण प्लेस करू. आता जे पान तयार झालंय ह्याच्या लाईन्स आहेत त्याला सिलेक्ट करतोय मी शिफ्ट कीच्या साहाय्याने. जेवढ्या पण लाईन्स मी क्रिएट केल्या त्या लाईनची थोडीशी ऑप्टिसिटी कमी करतोय का.
छोटीसाठी आणि ओके. आता हे ह्या पूर्ण पानाला सिलेक्ट करून ह्याला परत कंट्रोल जी करतोय, ग्रुप करून घेतोय. हे जे डार्क जे पान आहे आपलं, त्या पानाला इथे घेऊन ह्याला थोडंसं रोटेट करतोय. रोटेट केल्यानंतर ह्याला राईट क्लिक करून अरेंजमध्ये जाऊन आपल्याला सेंड टू बॅक करायचं आहे. त्यानंतर हे जे दुसरं आपलं पान आहे त्यालाही इथे घेऊन जाऊन थोडंसं रोटेट करून थोडंसं रोटेट करतोय. आणि राईट क्लिक करून अरेंजमध्ये जाऊन सेंड टू बॅकवर्ड करतोय. Once again right click, send to backward, arrange to send to backward, send to backward केले. त्यानंतर टेक्स्ट टूलचा यूज करूया. टेक्स्ट टूलला क्लिक करून मी इथे आपल्या कपच्या खाली ग्रीन टी टाईप केले. त्या फॉन्टची साईज छोटी मोठी करून घेऊया जशी आपल्याला हवी आहे. फॉन्ट चेंज करायचा आपण फॉन्टही चेंज करू शकतो. त्यानंतर ग्रीन या शब्दाला सिलेक्ट करून जो आपला लाईट कलर आहे तो मी लाईट कलर त्याला दिलेला आहे आणि ऑलमोस्ट आपला आता लोगो डन आहे. त्याचा जर फॉन्ट आपल्याला चेंज करायचा आपण इथला फॉन्ट चेंज करू शकतो. ज्या पद्धतीने आपला फॉन्ट आहे तर हा फॉन्ट अशा प्रकारे आपला हा एक लोगो, आयकॉनिक लोगो तयार झाला आहे. I hope तुम्हाला हे प्रॅक्टिकल समजलं असेल. धन्यवाद.